तर नमस्कार मित्रांनो, मी आता आलो आहे जुईनगरमध्ये. जुईनगरमध्ये शिवदर्शन सोसायटी. इथे येण्यामागचं कारण असं की अ, माझा मित्र आहे महेंद्र वसंत खोकरे, तर त्याच्या घरी गृहप्रवेशाचा कार्यक्रम आहे. तर चला बघूया काय ते. मित्रांनो, फायनली पोचलो आहे महेंद्राच्या घरी आणि आपला हा मित्र महेंद्र बघू शकता. महेंद्र याची खासियत म्हणजे काय माहिती का, याला किती पण कॉल केले ना पण एक पण कॉल उचलत नाही. पण आज आम्हाला दर्शन झालं याचं. तर काय बोलशील महेंद्र?
धन्यवाद नितीन सातोले आल्याबद्दल, आमच्या घराला भेट दिल्याबद्दल.
हां, तर तुला पण खूप शुभेच्छा नवीन घरासाठी.
धन्यवाद, thanks a lot, thank you.
चालेल. आणि बाकी कोण कोण आले
Nitin, आपला रवी, आशू आणि अर्चना मॅम.
आणि आशू आणि मॅम आले. तर चला आपण मॅम, रवी आणि आशूला भेटूया. चला
होते आईला.
मित्रांनो, फायनली मी पोचलो आहे जुईनगरमध्ये. खाली आता दर्शन घेतलं आणि या आमच्या पाठीमागे दिसतात मॅम, आशुतोष आणि रवी.
So you three are like
Surprise. Good.
seriously.
दाबलं नाही आणि नंतर मग कशाला भेटतंय. चल, see you dear. Best luck, best of luck. छान आहे घर, मस्त सुंदर आहे.
नाही, आता मी बाहेर जीएसटी
एकदा सावकाश खरंच खूप.
चेंज होतं ना आमचं.
चल महेंद्र, बाय. तर मित्रांनो, फायनली आता आमची झाली आहे निघायची वेळ आणि आम्ही आज आता निघतोय. चला बाय करा, bye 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 bye.